नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक्झाम वार्ता या यूट्यूब चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. तीन ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी वनरक्षक या पदासाठी जी एक्झाम झाली होती त्यामध्ये मराठी या विषयावरती जे प्रश्न विचारण्यात आले होते ते प्रश्न व त्यांची उत्तरे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, येथे आपण एका शिफ्टमध्ये आलेले क्वेश्चन्स पाहणार आहोत. याच पद्धतीने आपण स्टेप बाय स्टेप सर्व शिफ्टमध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान या विषयांवरती जे प्रश्न विचारण्यात आले होते ते सुद्धा आपण पाहणार आहोत. ठीक आहे, सो स्टार्ट करूया आपण आजचा व्हिडिओ. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, अतिशहाणा डॅश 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 म्हण पूर्ण करा. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन एक, त्याचा बैल रिकामा. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. ठीक आहे, त्याच्यानंतर पहा नेक्स्ट क्वेश्चन काय आहे या ठिकाणी पहा दुसरा क्वेश्चन, जो, जी, जे या शब्दांची जात ओळखा. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन तीन, सर्वनाम. जो, जी, जे हे सर्वनाम आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द कोणता आहे? ठीक आहे, दिलेल्या ऑप्शन्स पैकी आपल्याला प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द ओळखायचा आहे. तर पहा या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन चार, औक्षवंत. ठीक आहे, हा प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. नेक्स्ट क्वेश्चन पहा, आज तरी करणार ना काम तुम्ही या वाक्यातील क्रियापद सांगा. ठीक आहे, दिलेल्या वाक्यातील आपल्याला क्रियापद ओळखायचं आहे. पहा, तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन एक, करणार. या ठिकाणी करणार हे क्रियापद आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा, सुदैवी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. ठीक आहे, सुदैवी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे. पहा, तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन दोन, दुर्दैवी. ठीक आहे, दुर्दैवी हा सुदैवीचा विरुद्धार्थी शब्द आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा, खाली दिलेल्या शब्दांपैकी शुद्ध शब्द कोणता आहे ते ओळखा. ठीक आहे, शुद्ध शब्द ओळखायचा आहे. पहा, तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन दोन, जिज्ञासू वृत्ती. ठीक आहे, बाकीचे ऑप्शन्स तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनवरती दिसत आहेत आणि या ऑप्शन्स पैकी हा दुसरा ऑप्शन जो आहे तो शुद्ध शब्द आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा, किल्ल्यांचा डॅश तिने कमरेला खोचला, रिकाम्या जागी योग्य समूहवाचक शब्द कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन दोन, जुडगा. किल्ल्यांचा जुडगा तिने कमरेला खोचला. ठीक आहे, किल्ल्यांचा जुडगा. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा, नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हणतात?
या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन एक, विशेषण. नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हटले जाते. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा. गोपाळ हा मुलगा मुंबईत असून आणि त्याची बहीण दुसऱ्या गावात राहते, या वाक्यातील सामान्य नामे कोणती आहेत? तर पहा या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन चार, मुलगा, बहीण आणि गाव. ठीक आहे, मुलगा, बहीण आणि गाव हे काय आहे तर सामान्य नामे आहेत. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात. पाऊस पडला असता तर वातावरण गार झाले असते या वाक्याचा प्रकार ओळखा. ठीक आहे, तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन तीन, संकेतार्थी. पाऊस पडला असता तर वातावरण गार झाले असते हे संकेतार्थी वाक्य आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा. विद्यार्थी मित्रांनो, नुकताच प्राईम पब्लिकेशनद्वारे वनरक्षक संपूर्ण मार्गदर्शक हा संदर्भ ग्रंथ प्रकाशित करण्यात आलेला आहे. हा जो संदर्भ ग्रंथ आहे तो वन विभाग भरतीच्या सर्व पदांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. या संदर्भ ग्रंथामध्ये या ठिकाणी आपल्याला संपूर्ण सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, बौद्धिक चाचणी, वन विभागाची विशेष माहिती, महाराष्ट्र आर्थिक पाहणी अहवाल दोन हजार तेवीस चोवीस मधील वनांबाबतची विशेष माहिती, भारतीय वनस्थिती अहवाल दोन हजार तेवीस मधील राज्यांच्या वनांची आकडेवारी, तसेच वन विभागाच्या योजना, कायदे, पर्यावरण, हवामान तसेच चालू घडामोडी देण्यात आलेल्या आहेत. हा जो संदर्भ ग्रंथ आहे तो महाराष्ट्रातील सर्व प्रमुख पुस्तक सेंटरवरती डिस्काउंट प्राइसमध्ये उपलब्ध आहे. तसेच ऑनलाईन ॲमेझॉनवरती सुद्धा अवेलेबल आहे. ॲमेझॉनची जी लिंक आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेले आहे. त्याचबरोबर संदर्भ ग्रंथाच्या अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवरती दिसत असलेल्या या नंबरवरती सुद्धा संपर्क करू शकता. त्याचबरोबर या संदर्भ ग्रंथाचा जो डिटेल रिव्ह्यू आहे तो आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. व्हिडिओची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर एकदा नक्की पहा. शंख करणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगा. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पहा या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन तीन, आरडाओरडा करणे. शंख करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ आरडाओरडा करणे हे आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा. वाहनांसाठी डोंगरातून काढलेला रस्ता या शब्दसमूहाबद्दल एक शब्द शोधा. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे घाट. वाहनांसाठी डोंगरातून काढलेला रस्ता या शब्दसमूहासाठी घाट हा एक शब्द आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा.
पुढीलपैकी अचूक वाक्यरचना कोणती आहे? ठीक आहे, सर्व ऑप्शन्स तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. या यापैकी आपल्याला अचूक वाक्यरचना असलेला ऑप्शन चूज करायचा आहे. तर पहा, या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन दोन, या महाविद्यालयाने मला आर्थिक स्थैर्य दिले तसेच अनेक गोष्टींशी परिचय करून दिला. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. अरे रे म्हणून, अगबाई, बाहेर, वाहवा, कारण की पुढीलपैकी केवल प्रयोगी अव्यये कोणती आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन एक, अरे रे, अगबाई आणि वाहवा. अरे रे, अगबाई आणि वाहवा हे काय आहेत? तर केवल प्रयोगी अव्यये आहेत. त्याच्यानंतर लास्ट क्वेश्चन पहा, प्रशंसा या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन तीन, स्तुती. स्तुती हा प्रशंसा या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण वनरक्षकसाठी एका शिफ्टमध्ये आलेले मराठीचे क्वेश्चन्स पाहिलेले आहेत. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण इंग्लिशवरती विचारलेले प्रश्न पाहणार आहोत, म्हणून नेक्स्ट व्हिडिओ सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणून तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सर्वात महत्त्वाचं, स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या आपल्या सर्व मित्रांसोबत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. Thank you for watching.